नवापूर तालुक्यातील मौजे जामतलाव येथे माध्यमिक शाळेच्या मागे अवैध लाकूड साठा असल्याची गुप्त बातमी वन विभागाला मिळाल्याने वन विभागाच्या कारवाईत खैर जप्त. गुप्त बातमीवरून 124 नग 2 लाखाचे खैर जप्त करण्यात आले. नंदुरबार व नवापूर वन विभागाकडून कारवाई करण्यात आली आहे. शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी मिळालेल्या गुप्त बातमीवरून सहाय्यक वन संरक्षक नंदुरबार व वन परिक्षेत्र अधिकारी नवापूर तसेच प्रादेशिक रेंजचे कर्मचारी सोबतीला घेऊन जामतलाव येथील शाळेच्या पाठीमागे पाहणी केली असता हिरव्या रंगाच्या नेटखाली तासतूस केलेला खैरमाल मिळून आला. सदर माल जप्त करून खाजगी वाहनात भरून वाहतूक करून शासकीय विक्री आगार नवापूर येथे जमा करण्यात आला आहे. खैर नग 124 अंदाजित घनमीटर 3 या मालाची अंदाजित किंमत 1.5 ते 2 लाख रुपये एवढी आहे. गुन्ह्याची नोंद वन संरक्षक जामतलाव यांनी केली असून पुढील तपास वनपाल वडकळंबी वनक्षेत्र अधिकारी नवापूर यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत. या कार्यवाहीत धनंजय पवार, सहाय्यक वन संरक्षक नंदुरबार, स्नेहल अवसरमल, वन परिक्षेत्र अधिकारी नवापूर, BS Darade, वनपाल खेकडा, MA Shaikh, वनपाल बोरजर, SB Gaikwad, one संरक्षक करंजी खुर्द, UK Padvi, वनरक्षक कारेघाट, AV Bhoye, वनरक्षक बोरजर, SK Pawar, वनरक्षक बारी, वाहन चालक निलेश गावित व रोपण हवालदार अनिल गावित यांनी सहभाग घेतला. खैर जप्तीची कारवाई श्रीमती नीनू सोमराज, वन संरक्षक धुळे, संतोष सस्ते, उपवन संरक्षक नंदुरबार वन विभाग, RR Sadgir, one विभाग अधिकारी दक्षता धुळे, धनंजय पवार, सहाय्यक वन संरक्षक वन्यजीव नंदुरबार व स्नेहल अवसरमल, वन परिक्षेत्र अधिकारी नवापूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गवत, नवापूर तालुका प्रतिनिधी.